हे सगळे मान्य होतील मोर्चे आणि मान्य झाले नाही तर मोर्चा रस्त्यावर ही जी योजना आहे एसआरएनची ही योजना हे आपण लक्षात घ्या कोल्हा ना टेनिस नावाच्या असणाऱ्या मुंबईमध्ये पत्रकार होत्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती सुपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहे सगळ्या खाली बसा नळावरती भांडण पाहिजे आता पडफड पडफड पडफडत गेली धारक जो आहेक जो आहे त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला थप्पल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना पण त्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय तो काँग्रेस स्वतः असेल किंवा आताच असणार देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या काही योजना जागा झाली जिथे तिथे सर उभं करण्यात आलं त्यातला दोन भाग आपल्याला दिसतो एक भाग एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण पोखळ्यात आलेल्या जागेवरती आपण सर पाहिलं तर तिथे चार चार पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचं नालायकपणा आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधीची नोट दारू आणि मटन यांच्या घराला तुम्ही आता तुम्ही दुसरं नाही लटका न लटका पण तुम्ही स्वतःला वेळता त्याला आम्ही नाही म्हणणार तुम्ही स्वतःला आणि मग आंदोलन करा कशासाठी आमचं झोपड तोडलं कशासाठी का आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुन्हा मी इस्की ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण ह्या निवडणुकीमध्ये सुधारणार कि न सुधारणार निवडणुकीमध्ये सुका सुखांना तुमच्या मागण्या मागण्या करायला त्यानं फार वेळ लागत नाही फार वेळ लागत नाही मागण्याच नाही का त्यांना माहीत आहे घट पाहतच नाही तुमच्यामध्ये सांगण्याची आहे काँग्रेसवाी जे पी वाला आला एकनाथ वाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फुट नाही तुम्ही स्वतःला घर लागलेला आहात आणि हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पिडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्या के सुरुवात केली मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली मध्ये मध्ये कामगार पाहिजे होता का, आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिणी तिच्या साडी त्यांनी बांधल्या एका मध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय दहाच्या खोलीमध्ये कोणी कसा राहत होता याची दुपारची शिफ्ट रात्रीची शिफ्ट सकाळची शिफ्ट एसआरएची योजना आणि पिडीचा याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या महाराज सन्मानाचा या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही हो योजना देण्याच्या ऐवजी हो मानामार्फत राबवल्या गेली असते माझ्यामार्फत राबवल्या गेली असते शासकीय एजन्सी मार्फत राबवल्या गेली असते पाचशे स्क्वेअर फुटाचं घर सहज मिळाला असे जो, जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही कमवत कोटी नाही कमवत तो शंभर शंभर कोटी कमवतो हे लक्षात घ्या शंभर शंभर कोटी हे आपण लक्षात घ्या आणि मग म्हणतात आधा हमारा आधा आपका नुकसान कुणाचं झालं नुकसान कोणाचं झालं जनतेच झालं कशापुढे झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दाल आणि एक किलो मटणार याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवला अशी करू

मी मागणी मागण्याच्या ऐवजी ते स्वतः की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटात फक्त एक चौपट पंचवीस मी गाडून बाबा तो काय जाते घालायला काय जाते का हा घालत सोडून जाते